सर्वांना विचार करायला लावणारं असं तुफान नाटक आम्ही बदललो, तुम्हीही बदलाना.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अहो मंडळी, काल गुंडे भाऊंचा फोन आला होता. खूप टेन्शन मध्ये दिसत होते. मागच्याच महिन्यामध्ये त्यांची मिसेस खूप आजारी होती. बोलताना त्यांचा चेहरा, त्यांचा आवाज हा कापरा वाटत होता. नक्की काय झालं असेल गुंडे भाऊच्या मिसेसला? त्याच्या विचाराने मी रात्रभर झोपलो नाही. सकाळी लवकर येतो असे गुंडे भाऊ म्हणाले होते. बघूया किती वेळात येतात ते. नमस्कार दादा.
नमस्कार.
या गुंडे भाऊ, या गुंडे भाऊ, बसा इथे. कसे आहात?
बेस आहे, बेस.
दादा, वहिनीची तब्येत कशी आहे?
अरे ती हो बेस आहे, पण कैसी ती आजारी तर रह.
अरे पण मागच्या वेळेस तू जेव्हा मला भेटला होतास ना, म्हणजे जवळजवळ 1.5 महिना होऊन गेलाय, तरी सुद्धा अजून वहिनीचा आजार पण बरं झालं नाहीये.
अरे मी कोडेक ना कोडेक ते भक्ताकड निधेल ना कोडेक बकर हो देदेल, कोंबर हो कापेल. यो सांग त्याच्या हरी जा, तो सांग त्याच्या हरी जा, कोडेक ना कोडेक ठिकाणी त्या भक्ताकडे नेदेल, पण तिला फरकच पडत नाही.
अहो ऐकलं का?
काय म्हणताय?
अहो गुंडे भाऊ आले, जरा चहा पाण्याचं बघा.
आले हा.
दादा, आता जवळजवळ 1.5 महिना झाला वहिनीची तब्येत बरी नाही. का तुझा फोन आल्याबरोबर अरे किती मला टेन्शन आलं माहितीये का?
अरे मी हो कारण ते मी त्यासाठी तर फोन करायला, मी त्याच्यासाठी भेटाई दिला आहे.
मला सांग, आता तुझे सर्व प्रयत्न संपलेत का? अरे आता वेगवेगळ्या प्रकारचे घ्या, अगोदर चहा घ्या.
कसे आहात भाऊ? बरे आहात ना? घ्या पाणी. ताई कशा आहेत?
ती बेस आहे हो, पण थोडीशी जरा आजारीच रह.
हो ना.
हा.
दादा, अरे मी काय सांगतो ते नीट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस येत आहेत आणि आपण बुवाबाजीच्या मागे कुठे लागलोय? तू तुझ्या परीने सर्व प्रयत्न केलेत की नाही?
तर मंगा कोडेक ना कोडेक कराल तर.
हा, तर मग मी आता तुला काय सांगतो, तू माझं ऐक. माझे डॉक्टर मित्र आहेत, मी तुला एक कार्ड देतो, तू त्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन वहिनीला ऍडमिट करून घे. ते काय जे सांगतात त्या पद्धतीने सगळी प्रोसेस कर, निश्चितच वहिनीला बरं वाटेल. वहिनी बरी झाली पाहिजे की नाही?
बरी बरी झाली पाहिजे, बरी झाली पाहिजे.
हा, तुला कार्ड देतो.
हो, बरी झाली पाहिजे. काय करून बरी झाली पाहिजे, कोडेक ठिकाणी नाही देईल, अजगर ठिकाणी करेल, पण ते भगत काही करतच नाही. मंगा.
हे घे कार्ड आणि तू गेल्यानंतर लगेच वहिनीला दवाखान्यात न्यायचं आहे आणि खर्चाची अजिबात चिंता करू नको.
हा हो हो हा
हे बघ, वहिनी आहे, वहिनीला बरं झालं तर तुझं कुटुंब व्यवस्थित चालेल की नाही?
मी काय सांगत आहे, जसं मला पण हे माझी बायको आजारी आहे ना, तर माझा एक मित्र आहे, त्याचा नाव इलास, तो मोठा सेठ आहे, पण त्याला काय होते ना तेव्हा काय समजत नाही. असा करा, मी त्याला तुझ्या हरी आणू का?
हा दादा, मी काय सांगतो, अगोदर वहिनीला तू दवाखान्यात घेऊन जा आणि नंतर मित्राला घेऊन तू इकडे.
हा हो, मी मग त्याला हो घेऊन येत हो पण.
हो हो, नक्की घेऊन ये.
हा घेऊन येत आहे त्याला.
मित्राला सांगितल्याप्रमाणे मित्राने वहिनीला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेली आहे. आता तिच्यावर योग्य ते उपचार सुरू आहेत आणि निश्चितच त्या वहिनीला आता डॉक्टरच्या सल्ल्याने खूप बरं वाटायला लागलेलं आहे. पण मित्र म्हणत होता की त्याचा अजून एक मित्र आहे, त्याचाही काहीतरी प्रॉब्लेम आहे, घेऊन येणार आहे, वाट पाहतोय.
टिंग टॉंग,
अरे रे दादा, कसा आहेस?
मी बेस आहे. यो मी सांगेल ना, तो माझा मित्र इलास सेठ, तो हो काय त्याला जरा काय होतेल आहे तो सांगतोस ना.
नमस्ते दादा, कसा आहेस? हा मला सांग दादा, वहिनीला आता कसं वाटतंय?
तिला बेस वाटत आहे, तिला दवाखान्यात ऍडमिट हो करायला आहे.
दादा ये बस, ये या बसा इकडे. दादा दादा बस. मित्रा, तू म्हणाला होता की यांना आजार आहे, काहीतरी झालंय त्यांना. येताना पाहतोय तर त्यांना धड चालताही येत नाहीये आणि हात पण बघ कसे थरथरतायत.
हो ना,
विलास, तुला नक्की काय होतंय?
मी ओके ओके, मला काही झालं नाही, ओके ओके.
अरे त्याला काहीतरी होत आहे.
दादा तू ओकेच आहेस की नाही? तुला काही झालं नाही. पण मला सांग का तुझे हात पाय आहेत हे थरथरणारे आहेत, ते थांबले पाहिजेत की नाही?
खरंच ना मंगा थांबायला पाहिजे.
हो, रोज रोज किती रे बायकोचं बोलणं खाणार. जरा पण थोडीशी रात्री जरा झोप मस्त लागते आणि सकाळी जाग येते मस्तपैकी, त्याच्यामुळे बरं वाटतं जरा रोज रोज.
अहो ऐकलं का? जर पाहुणे आले जरा चहा पाण्याचं तर बघा.
आले आले.
दादा, आता मला तुझी कंडिशन ह्या माझ्या मित्राने सांगितलेली आहे, पण आता मी काय सांगतो ते नीट आहे.
बोल दादा बोल.
तुला बरं वाटलं पाहिजे की नाही?
हो वाटलं पाहिजे, वाटलं. तुला बोललो ना दादा मी, मला रोज बायकोची बोलणी खाल नाही ऐकत रे, नाही समजत मला, त्या वाटत नको नको बोलली होती.
अरे दादासाहेब, कसे आहात?
या चहा पाणी घ्या.
मजेत जायचं मजेत.
बरेच दिवसांनी आलात.
हो नाही नाही पाणी नको.
घ्या पाणी घ्या. मग चहा तरी घ्या थोडासा.
नाही नाही, मला ते लागतं ना रोज, ते चहा वगैरे नाही घेत.
अहो असं काय, थोडं पाणी घ्या.
अरे पण दादा पाणी तर घेशील की नाही?
अरे.
दादा तू बघितलंस का आता?
बघ ना कसा करत तो. हा
बघ, तुला पाणी पिताना पण ग्लास होत नाही, अंगावर पूर्ण पाणी सांडलंय. मला सांग, घरी जेवताना पण किती हाल होत असतील. वहिनी बोलेल नाही तर काय होईल रे?
हो ना, हो, तेच नकोय मला, नको नको.
तेच नकोय ना.
पण काय करणार, झोप लागण्यासाठी थोडस लागते ना रोजा.
मग आता अरे तू जे काही म्हणतोस ना, थोडं टेन्शन जे असतं ना, ते टेन्शन घालवण्याचा तो मार्ग नाहीये मित्रा.
तर थोडं टेन्शन पण असतं मला थोडस.
आता हे तुझं जे थरथर आहे, कापणं आहे, ते थांबलं पाहिजे की नाही?
हो हो
थांबा पाहिजे ना मग मी हो तेच सांगितलं.
हा, मी आता काय करतो मित्रा, माझे डॉक्टर ओळखीचे आहेत, मी त्यांना फोन करतो, त्यांना लगेच बोलून घेतो आणि विलास झाला काय झालं ते आपण चेक करूया.
हा हो हो
थांबा जरा.
कर कर बोलवतो सर. बेस
हॅलो, हा हा डॉक्टर, अहो मी हॅलो, हा मी तुम्हाला काय सांगतो, माझ्या घरी ना एक माझा मित्र आजारी झालाय, जरा कृपा करून जरा येताय का?
बेस ना, कसा करत होता.
हा काय म्हणताय, येतायत? ओके ओके मित्रा, डॉक्टर येत आहेत,
हा कसा करत बेस राह ना, बेस बस.
या.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या डॉक्टर मॅडम.
थोडा मोठा सेट तू
डॉक्टर मॅडम आलेले आहेत.
तुम्ही पेशंट विषयी सांगत होते, हेच का ते पेशंट?
हा हेच हेच हेच.
हा नमस्कार नमस्कार. बसा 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 बसा, हो बसा बसा. एक मिनटं मला चेक करू द्या जरा.
हो, त्याला तर मी थोडं थोडा मोठा सेट तो त्याला बघ ना, काहीतरी होदेल आहे त्याला.
श्वास घ्या बरं. हा दीर्घ श्वास घ्या. अहो हळूवार सोडा. परत. ओके, परत घ्या. ओके.
डॉक्टर काय झालं मित्राला?
अहो सर, यांची अवस्था बघून तर वाटते यांच्या आपल्याला काही टेस्ट कराव्या लागतील, कारण बघा त्यांचे हातपाय सगळे थरथरताय, त्यांना नीट बसता पण येत नाहीये आणि शुद्ध अवस्थेत पण वाटत नाहीये ते. तर आपण असं करूयात, त्यांच्या काही रक्ताच्या चाचण्या करूयात, आणखीन काही टेस्ट करावे लागतील आपल्याला. तर आपण असे करूयात, 2-3 दिवसासाठी त्यांना हॉस्पिटलाइज करू.
नाही मॅडम, मी ओके ओके, मला काय झालं नाही, ओके ओके मी.
अहो तुम्ही शांत बसा, हो तुम्ही शांत बसा, बघू शांत बसा.
बस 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 बस.
हां, तर आपल्याला सर 2-3 दिवस त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागेल, थोड्याशा टेस्ट कराव्या लागतील, मग आपण पुढचा निर्णय घेऊ.
दादा दादा मला सांग, हे आपलं बंद झालं की पाहिजे की नाही थरथरणं?
हो सांगितलं मला बरं व्हायचं, बरं व्हायचं.
तुम्हाला बरं व्हायचंय की नाही? हा मग
डॉक्टर म्हणतायत त्या पद्धतीने आपण करूया ना.
हो हो चालेल मॅडम, चालेल चालेल.
चालेल चालेल. ओके सर, तुम्ही ॲडमिट करा. मॅडम यांना आपलं कार्ड द्या.
माझ्याचकडे द्या. हा नंबर आहे ना याच्यावर?
हां नंबर आहे, तुम्ही फोन करून येऊ शकता. निघू सर आम्ही?
धन्यवाद डॉक्टर.
Thank you.
दादा दादा डॉक्टर येऊन गेले. डॉक्टरनी काय सांगितलंय की आपल्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हायला लागेल, काही रक्ताच्या चाचण्या कराव्या लागतील. पैसे आहेत ना तुझ्याकडे?
हो भरपूर पैसे,
हो तर सेट आहे ना,
हा
भरपूर पैसे माझ्याकडे, माझ्याकडे भरपूर पैसे.
सेट करता तो कडक पैसा. हा हा ATM राहा, ATM.
ATM ATM 1969.
हा यो सेट वापर.
दादा, तुम्ही असं करा,
1969 ATM number
ATM ला जातो.
आपल्या इथे खालीच ATM आहे, पटकन जाऊन बघा, पैसे काढून घ्या.
1969.
आपण ATM ला जाऊ आणि पैसे काढून येऊ. या, ये रे दादा.
हे 1969 काय आहे बरं? प्लस सारखा बोलतोय, ATM काढतोय आणि 69 बोलतोय, काय झालं असेल? आलास का मित्रा?
आलो आलो. अरे पण त्याच्या खात्यात ते झिरो बॅलन्स आहे, काहीच पैसे नाही रे. असले पैसे काढेल कोणी ना कोणी.
अरे माझ्याकडे पैसे होते, तू कडले का माझे घेतले पैसे मी?
नाही, तू तर नांगेल ना, खोटा पैसे राहा.
अरे तू घेतले का पैसे माझ्याकडून?
मी तर तुझ्या हलीत होते ना.
भरपूर पैसे होते माझ्या अकाउंटला.
मला सांगा, हे तुमच्या बरोबर आलेले ना, मशीन मधून पैसे निघाले का?
हो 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 हो. नाही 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 निघाले, नाही निघाले,
नाही मग
नाही निघाले ना?
नाही नाही निघाले, नाही.
मला सांगा, तुम्ही मगाशपासून तुम्ही बोलतायत 1969, काय आहे 1969?
माझा ATMचा नंबर येतो 1969.
असा तो असल्या ना सांगा.
मी असं सर्व मित्रांना वगैरे सगळे सहज सांगतो, करा खर्च.
हा,
अरे जेव्हा तू पार्टीला बसतो तेव्हा खर्च कोण करतोय दादा? पैसे बिल कोण
खर्च मी करतो, ATM माझं, ATM माझं आहे.
तू स्वतः जाऊन काढतोस का दुसरा कोण?
नाही नाही नाही, मित्र करतो, मित्र. हो, मित्र करतो.
मित्र काढतायत. अरे पण आज हे मित्र, उद्या ते मित्र, असे करून तू जर ATMचा नंबर, पिन नंबर जर शेअर केला असेल तर कोणी खात्यातून कितीही पैसे काढू शकतो.
मग मी तर काढत नाही तुला सांगितलं, तेच करता नाहीये पैसा.
म्हणजेच आता बघ, तुझी फसवणूक झालेली आहे नक्की.
अरे देवा,
झालेली आहे, झालेली आहे.
आता ATM मध्ये तू
मित्रांनीच गद्दारी केली काय माझ्या बरोबर?
आता कोणत्या मित्राने केले हे मी कसं सांगू तुला?
भरपूर मित्र माझे आहेत.
पण तुझ्या अकाउंट मध्ये आता एकही बॅलन्स नाहीये. आता आपण हे बघा, तुला बरं व्हायचं आहे, आम्ही काय करतो, तुला दवाखान्यात आम्ही ऍडमिट करतो, पण तू जो ATMचा पिन शेअर केलेला आहेस, आपल्याला अगोदर हा क्राईम आहे आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपण तिथे तक्रार करावी लागेल.
हा, याला आपल्या दवाखान्यात काढू. हा काहीतरी. हा हा, बरोबर आहे. मी मला माहिती आहे.
तक्रार केल्यानंतर बँकेला सुद्धा आपल्याला एक पत्र द्यावं लागेल, जेणेकरून याच्या दादाच्या खात्यावर येणारे जे पैसे आहेत त्याचे व्यवहार तरी ते सेफ राहतील.
बरोबर.
बरोबर की नाही
हो,
मग काय?
दादा?
चालेल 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 चालेल.
ही फसवणूक जी झालेली आहे त्या फसवणुकीत हा बरोबर ना?
फसवणूक हो नाही झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे, नाही फसलो मी आता. आता कोणीच विचारणार नाही.
हो, पण याला पहिला
अरे विज्ञानाचं युग आहे, विज्ञानाच्या युगामध्ये डिजिटल व्यवहार करण्यासाठी न भरत साक्षरता सारखे वर्ग सुरू झाले. आणि दादा तू तर शिकलेला आहेस, आपल्याला व्यवहार करता आले पाहिजेत आणि निश्चितच आपला पिन आहे तो पिन गुप्त ठेवायचा असतो, कोणाला सांगायचा नसतो.
हा त्याला कसा. हा, मी सांगतो
हो, मी बेसे, मी बेसे.
हे बघ, आता आम्ही बदललोय ना, तसं तुम्हालाही बदलायची गरज आहे.
ऐकलं.
मंडळी, अंधश्रद्धेच्या मागे लागून देवाकडे, भक्तांकडे कोंबडी बकरी कापण्यापेक्षा आपण विज्ञानाची जर कास धरली तर निश्चितच आपण आपला विकास हा करू शकतो. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो, काय म्हणतोय, आम्ही बदललोय, तुम्ही बदलाना. आम्ही बदललो, तुम्ही बदलाना.
आम्ही
ओ आम्ही बदललो, तुम्ही बदलाना, विकास होईल भारी.
बदललो, तुम्ही बदलाना, विकास होईल.
दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक
दादा सांगून ऐका आता तरी, दादा सांगून ऐका आता, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी. अंधश्रद्धा नको आता.
विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा नको आता. विज्ञानाची कास धरा, जग चाललंय बघा चंद्रावरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
सायबर क्राईम वाढलेच फार, सायबर क्राईम वाढलेच फार, फसवणूक होईल पावलावरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
बुवाबाजी ढोंगे सारे, बुवाबाजी ढोंगे सारे,
अंधश्रद्धा निर्मूलनाने
दाखवून दिले, अंधश्रद्धा निर्मूलने दाखवून दिले. विचार करतो क्षणोक्षणी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
आम्ही बदललो, तुम्ही बदलाना, आम्ही बदललो, तुम्ही बदलाना. विचार करतो क्षणोक्षणी, दादा सांगून ऐक ना दादा सांगून ऐक ना
आता तरी, आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
धन्यवाद.
Thank you so much.